सिटी का हीरो, सिटी का हीरो.
नमस्कार. खूप खूप सगळ्या गोष्टी. चला, तुमच्या आयुष्यात कोणाचा वाढदिवस आहे का, त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देऊया. त्यासाठी मेसेज करा on nine seven two seven zero seven zero seven zero three. ऐकत राहा radio city ninety one point one. साठी मेसेज केलाय पिंपळे सौदागरून साखरे साहेबांनी. आज सौ प्रमिला दत्तात्रय येवले यांचा वाढदिवस एकसष्टावा. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. साखरे मॅडमच्या बहिणीत विश करतोय संपूर्ण एस पी साखरे ग्रुप. इकडे radio city ninety one point वनचा group सुद्धा. जिन जिन का बर्थडे आप जियो हजारों साल, सुनते रहो radio city ninety one point one.
बोले गुड मॉर्निंग, बोले गुड मॉर्निंग, सिटी का हीरो, सिटी का हीरो.
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you.
Happy birthday Pramila, happy birthday Pramila, happy birthday dear Pramila, happy birthday to you.
डोक्यावर पडलेल्या अक्षदांची साक्षी घेऊन जन्मजन्मींच्या सोबतीचे घेतलेले वचन आणि तुझा हाती घेतलेला हात आयुष्यभर असाच हातात राहील. तुझ्या ओठांवरचं हसू आणि तुझी सोबत साथ यात कधीच अंतर पडून देणार नाही. तुझ्यावर किती प्रेम आहे हे सांगायला जमत नाही, परंतु तुझ्याशिवाय क्षणभरही मन रमत नाही.
सोबतच पुष्पा यांची बहीण आहे प्रमिला, त्यांचा जो वाढदिवस आहे विश करतात येवले परिवार आणि एस पी साखरे ग्रुप. इकडे radio city ninety one point वनचा group सुद्धा. कॉल केला साखरे साहेबांनी त्यांच्या मेवणी आहेत प्रमिला, त्यांचा जो वाढदिवस विश करतात पल्लवी, आशिष, अमृता, अक्षय, सोमनाथ, दत्तात्रय खळदकर, हरिहर आणि एस पी साखरे ग्रुप. इकडे रेडिओ सिटी.
आनंदाच्या क्षणी गाऊ आनंदी हे गाणे, वाढदिवसाच्या मुहूर्तावर शुभेच्छा ही देणे. सुख आणि समृद्धी दीर्घायुष्य लाभो, जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जाओ. आनंदाच्या क्षणी गाऊ आनंदी हे गाणे, वाढदिवसाच्या मुहूर्तावर शुभेच्छा ही देणे. सुख आणि समृद्धी दीर्घायुष्य लाभो, जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जाओ. जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जाओ. जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जाओ.